8 वर्ष जे सत्ताधारी होते त्यांनी आमच्या इथं मुलींच्यासाठी काहीच केलेलं नाही. म्हणजे मी एक विद्यार्थिनी होते त्यावेळेला पण माझ्या स्कूलमध्ये अजून पॅड, साधं पॅडची पण सुविधा नव्हती की ते डिस्पोजेबल मशीन वगैरे असतात किंवा पॅड मशीन असतात ते पण नव्हते. आणि जे वॉशरूम असतात ते मुलींचे असे क्लीन पण नसतात. म्हणजे क्लीन करावं त्याच्यापासून पण इन्फेक्शन होते मुलींना, युरिन इन्फेक्शन होतं आहे, त्यामुळं पण भरपूर आजार पसरत होते. ते अजून त्यांनी 8 वर्ष येऊन एक पण केलेलं नाही. तसंच आमच्या गावात जे बुधवारी आणि शनिवारी बाजार भरतो आहे त्याच्यात पण भरपूर प्रमाणात लेडीज असतात, त्यांच्यासाठी साधं वॉशरूम पण त्यांनी केलेलं नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही गल्ली गल्लीत वॉशरूम करा, पण त्यांनी साधे एक फिरतं वॉशरूम जरी ठेवलं असतं तरी त्या महिलांसाठी बरं झालं असतं. त्या महिलांना एवढी अडचण होते की त्या कुठं जाणार वॉशरूमला. गावात एक आमच्या वॉशरूम आहे पण ते पूर्ण पडलेलं आहे, तिथं असं तुम्हाला जाऊ पण वाटणार नाही अशा ठिकाणी त्या वॉशरूमला जातात. जेंट्सचं काय होऊन जातं आहे, पण त्यांनी ॲटलिस्ट लेडीजसाठी तरी काहीतरी करायला पाहिजे होतं. दुसरा मुद्दा म्हणजे आता तुम्ही बघतायच की असं छेड काढतायत मुले वगैरे, कुठं मुली सुरक्षित नाही म्हणताय, पण ते सुरक्षित सगळीकडे मुलं आहेत, पण तसं त्यांनी CCTV वगैरे काहीतरी लावायला पाहिजे होते. तर त्यांना साधा मेन रोडला पण CCTV लावता नाही आलं. म्हणजे माझ्या एक अपेक्षा होती की युवा नेतृत्व म्हणून की त्यांनी 8 वर्षात साधं चौकात तरी CCTV लावावं, कारण आम्ही मुली घराबाहेर रात्री कॉलेजमधून येताना 8 वाजते 9 वाजते, सोबत कोण असते नसते, त्यावेळी आम्हाला तरी सुरक्षित वाटायला पाहिजे ना. ही सगळे अशी आमच्या इकडच्या त्या पूर्ण रोडवर लाईटी नसतात संध्याकाळचं, किंवा इकडं असं रहदारीचा रस्ता आहे ह्या साईडला आमच्या ऊसाच्या वगैरे, त्यावेळेला चुकून कुणाचा ॲक्सिडेंट झाला, मुली बऱ्याच सायकलवरून जातात, मुलं पण जातात, लहान लहान मुलं असतात, मग तुम्ही दोष कुणाला देणार? ते बघण्यासाठी तरी CCTV पाहिजे ना ॲटलिस्ट गावात.